आणि एक महत्वाची बातमी, राज्यामध्ये एमआयएम आणि मनसेसोबत जायचं नाही. मुंबईतील 2 दिवसांच्या बैठकीत काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांचं हे मत होतं. 2 दिवस मुंबईमध्ये काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या बैठका सुरू आहेत. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय मंकणी यांच्याकडनं. अक्षय, अखेर काँग्रेसचं ठरलं मनसे आणि एमआयएम नको.
नक्कीच निखिला, खरं तर गेल्या 2 दिवसांपासून महाराष्ट्र काँग्रेसची पार्लमेंटरी बोर्डची बैठक जी आहे ती मुंबईतल्या टिळक भवन या प्रदेश कार्यालयामध्ये सुरू होती आणि या सगळ्या बैठकांना काँग्रेसचे नेते मंडळी आहेत, दिग्गज नेते मंडळी, काँग्रेसचे आमदार, खासदार सर्वच जण उपस्थित होते आणि प्रत्येक जिल्हाध्यक्षांकडनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्ताने अनुषंगाने बैठका घेतल्या गेल्या आणि प्रत्येक जिल्हाध्यक्षांचं म्हणणं जे आहे ते पार्लमेंटरी बोर्डने ऐकलेलं आहे. आणि या सगळ्या बैठकांमध्ये काँग्रेसचं असं ठरलंय की मनसे आणि वंचित सोबत स्थानिक स्तरावर मनसे आणि MIM सोबत स्थानिक स्तरावरती कोणत्याही प्रकारची युती किंवा आघाडी होणार नाही. या सगळ्या संदर्भातला निर्णय जो आहे तो या सगळ्या बैठकांमध्ये घेतलाय. आणि दुसरीकडे याच बैठकांमध्ये एक असा सूर येतोय की स्थानिक स्तरावरती काँग्रेसनं वंचित सोबत जावं अशा पद्धतीचा सूर देखील या सगळ्या 2 दिवसाच्या बैठकीमध्ये मांडण्यात आलेला आहे. या सगळ्या संदर्भात आता वरिष्ठ नेते जे आहेत congress पार्लमेंटरी बोर्डचे ते या येत्या 2 दिवसात संपूर्ण राज्यभराचा दौरा करणार आहे आणि ज्या ज्या ठिकाणी नगर परिषदेसाठी काँग्रेसचे उमेदवार उभे राहिलेले आहेत त्या त्या ठिकाणी त्यांचे इच्छुकांचे फॉर्म भरण्यासाठी ते ते नेते मंडळी जाणार आहेत आणि त्या त्या ठिकाणी स्थानिक स्तरावरती काही निर्णय घ्यायचे या सगळ्या संदर्भात, वंचित सोबत जाण्याच्या संदर्भात अथवा इतर आघाडीच्या सोबत जाण्याच्या संदर्भात हा देखील निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आला.
नक्कीच
आणि अजून एक निर्णय असा अर्थात आहे की दोन्ही राष्ट्रवादी ज्या ठिकाणी स्थानिक स्तरावरती एकत्र येतात त्या ठिकाणी देखील congress दोन्ही राष्ट्रवादींच्या सोबत जाणार नाही अशा पद्धतीचा एक निर्णय जो आहे तो या सगळ्या 2 दिवसांच्या पार्लमेंटरी बोर्डमध्ये बैठकीमध्ये घेण्यात आलेला असल्याचं माहिती कळतं.
नक्कीच, धन्यवाद अक्षय एकूणच माहितीबद्दल. तर काँग्रेसचं ठरलं, मुंबई पालिका congress स्वबळावर लढणार आहे, मनसे आणि एमआयएम सोबत जायचं नाही असंही काँग्रेसचं ठरलं आहे.